श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. नवीन वर्षामध्ये प्रत्येकजण काही ना काही संकल्प हा करत असतो, पण तो संकल्प शेवटपर्यंत नेतोच असे नाही. काहींचे संकल्प पूर्ण होतात तर काहींचे संकल्प हे अपूर्ण राहतात. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी शांती राहावे तसेच घरामध्ये भरभराटी यावी यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे ज्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. आपल्या घरात कळत न कळत नकारात्मक ऊर्जा येत असते, यामुळे आपल्या जीवनावर अशुभ परिणाम देखील होत असतो. घर बांधताना किंवा घराचे कोणतेही काम करताना आपण दिशा कोणती असावी, शुभ वेळ काय, या सर्व वास्तुसंबंधी गोष्टीची माहिती घेतो. प्रत्येकाला आपल्या घरात सकारात्मकता असावी, जीवनात कोणतेही दुःख नसावे असे वाटते आणि धनवृद्धी व्हावी, नवीन वर्ष भरभराटीचे जावो यासाठी आपल्याला काही उपाय करायचे आहे. आपल्या घरी आपण जर रोपं लावली असतील आणि ती जगत नसतील तर ही रोपं लगेच काढून टाका. तसेच कोमेजून गेलेले आणि काटेरी झाड कुंडीत ठेवू नका, यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल. कधीही टवटवीत आणि ताजी रोपं आपल्या दारी असावी, यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच दुसरी गोष्ट म्हणजे घरात असलेली घड्याळं, जी काही बंद घड्याळ असेल ती लगेच सुरू करा. भिंतीवरील घड्याळ पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावी याची काळजी घ्यावी. सकाळी उठताबरोबर बंद घड्याळ बघणे अशुभ असते आणि त्यामुळे घरात असलेली आणि हातावरची घड्याळं बंद असतील तर ती लगेच सुरू करावी. घड्याळ ही आपली वेळ दर्शवत असते, त्यामुळे आपली चांगली वेळ येण्यासाठी घड्याळ हे योग्य दिशेला लावावं आणि घड्याळ नेहमी चालू असावं. अनेक जण आपल्या घरात आवडीनुसार किंवा वास्तूनुसार भिंतीवर फोटो लावतात आणि घर सुशोभित दिसावे याची काळजी घेतात, परंतु काळजी घ्या, घरात असलेली कोणतेही फोटो फाटलेल्या स्थितीत असू नये, यामुळे घरामध्ये भांडणं देखील वाढत असतात. घरात युद्धाचे फोटो लावू नये. पाण्यात मुक्तपणे विहार करणारे मासे, सूर्योदय, मोठ्या पर्वतरांगा आणि पाण्याच्या निगडीत फोटो, मेंढ्यांच्या कळपाचा फोटो अशी मनाला प्रसन्न करणारी आणि चेहऱ्यावर हसू आणणारी फोटो आपण लावू शकता. आपल्या बेडरूममध्ये बाळाची फोटो देखील लावू शकता, यामुळे देखील आपले मन हे प्रसन्न होते आणि पती पत्नीचे नाते देखील चांगले राहते. घरात कोणत्याही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्या लगेच फेकून द्या. कोणतीही तुटलेली काच असेल तर तीही लगेच फेकण्यासाठी बाहेर काढा, यामुळे घरातील नकारात्मकताही त्यासोबत नक्कीच बाहेर पडेल. जर आपल्या घरामध्ये एखादी काचेची वस्तू फुटलेली तुटलेली असेल तर ती वस्तू नकारात्मकता ही दुहेरी पद्धतीने दाखवत असते, म्हणजे त्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव दुपटीने होत असतो. त्यामुळे कधीही काचेच्या वस्तू जर तुटल्या तर त्या लगेच टाकून द्यायच्या. अगदी तुम्हाला गिफ्टमध्ये जरी अशा वस्तू मिळाल्या असतील आणि त्या तुटल्या असतील तर त्या देखील तुम्ही लगेच बदलवायच्या आहे.
अनेक वेळा आपण कामामुळे घरातील गोष्टींकडे दुर्लक्ष करतो. अशा वेळी आपल्या कपाटात अनेक जुने फाटलेले सर्व कपडे हेच वास्तुदोषाचे कारण ठरत असते. त्यामुळे वेळ काढून आपले कपाट स्वच्छ करावे आणि फाटलेले किंवा जे तुम्ही वापरत नाही असे जुने कपडे घराबाहेर काढा. लक्षात ठेवा की देण्यासारखे कपडे असतील तर ते तुम्ही गरजूंना देखील देऊ शकता, कारण की अन्न वस्त्र निवारा ही प्रत्येकाचीच मूलभूत गरज आहे आणि ज्या व्यक्तीला त्या गोष्टीची गरज आहे त्या व्यक्तीला आपण ती वस्तू दिली तर आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आठवड्यातील एक दिवस आपण आपल्या घरातील स्वच्छता करण्यासाठी जरूर द्यावा. ज्योतिषशास्त्रात असे अनेक छोटे उपाय सांगण्यात आले आहेत ज्यामुळे तुमच्या घराची भरभराट होईल, घरात लक्ष्मी नांदेल. एक उपाय म्हणजे आपण मोराची पिसे जरूर खरेदी करावी आणि ती घरी आणावी. मोराचे पंख घरातील नकारात्मकता दूर करतात आणि मोरपंख श्रीकृष्णाचे आवडते देखील मानले जाते. हे घरी आणल्याने श्रीकृष्ण आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद वर्षभर तुमच्यावरती राहील. मग आपण हे एक मोरपीस तुमच्या तिजोरीमध्ये देखील जरूर ठेवावे. यामुळे आपली आर्थिक टंचाई देखील दूर होत असते. आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत नाही. तसेच भरपूर वेळा आपल्या मुलांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही किंवा अभ्यास करून देखील त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही. यासाठी त्यांची अभ्यासाची खोली आहे, ते जिथे अभ्यास करतात तिथे आपण एक मोरपीस जरूर लावावा. घरात तुळशीचे रोप नक्की आणा आणि जर अगोदरच घरात तुळशीचे रोप असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तिला गंगाजलाने शुद्ध करा आणि घरात तुळशीचे रोप असल्यास आपली परिस्थिती देखील सुधरत असते. घरामध्ये भरभराटी नांदते, सुख शांती आणि समृद्धी देखील राहत असते. हिंदू धर्मात तुळशीच्या रोपाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. कासव हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे आणि भगवान विष्णूचा अवतार मानले जाते. तांबे किंवा पितळ धातूपासून बनवलेले कासव घरी आणल्याने नवीन वर्ष सुख समृद्धी घेऊन जाते आणि श्रीहरी आणि लक्ष्मीचा आशीर्वाद घरावरती राहतो. कर्जासारख्या समस्या देखील दूर होऊ लागतात. शंख हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. हे नकारात्मकता दूर करण्याचे काम करते आणि घरात सकारात्मक ऊर्जा हे आणत असते. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी किंवा नवीन वर्ष सुरू झाल्यावर देखील तुम्ही घरामध्ये शंख स्थापित करू शकता. यामुळे घरातील वातावरण शुद्ध होईल आणि शांतता देखील कायम राहील. आर्थिक संकटातून सुटका हवी असेल तर नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घरात त्रिशूळ अवश्य आणा. या दिवशी भगवान शिव आणि यांच्या शस्त्राची विधिवत पूजा करावी. असे मानले जाते की घरात त्रिशूळ ठेवल्याने उत्पन्न आणि सौभाग्य देखील वाढते. तसेच घरात सकारात्मक शक्तीचा संचार होत असतो. त्रिशूळ हे शक्तीचे प्रतीक आहे. अभ्यास खोलीत टेबलासमोर गणपती, सरस्वती किंवा इष्टदेवतेची प्रतिमा ठेवावी. यामुळे मुलांचे अभ्यासामध्ये लक्ष हे लागत असते.
कराग्रे वसती लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभाते करदर्शनम. अर्थ, हाताच्या टोकावर लक्ष्मी असते, हाताच्या मुळाशी सरस्वती असते, तळ हाताच्या मध्यावर श्री गोविंद असतो. म्हणून सकाळी आपण हातांच्या तळव्यांचे दर्शन जरूर घ्यावे. याने पूर्ण दिवस तुमचा हा व्यवस्थित जातो. ज्या नवीन वास्तूस दारे खिडक्या बसवलेल्या नाहीत अशा वास्तूमध्ये ब्राह्मण भोजन झाल्याशिवाय कधीही प्रवेश करू नये, कारण अशामुळे निरनिराळ्या आपत्तींना तोंड देण्याचा प्रसंग हा उद्भवत असतो. यमघंट योगावर गृहप्रवेश कधीही करू नये. तसेच एका मोठ्या संगमरवरी कुंडात उत्तरेस कमळाचे रोप लावावे. त्यामुळे व्यावसायिक ध्येयाप्रत तुमची त्या कमळासमान फुलून वाटचाल होत असते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होण्यासाठी मुख्य दरवाजा स्वच्छ आणि व्यवस्थित असणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. मुख्य दरवाजासमोर कोणतेही झाड, मोठा खांब किंवा इतर कोणत्याही प्रकारचा अडथळा नसावा याची आपण नोंद घ्यावी. यामुळे देवी लक्ष्मी क्रोधित होऊन तुमच्या घरातून निघून जाते अशीही मान्यता आहे. त्यामुळे दरवाजाच्या लगेच समोर हे झाड नसावे. तसेच एकाक्षी नारळ हा एक दुर्मिळ प्रकारचा नारळ आहे. एकाक्षी नारळ घरात ठेवल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्यावरती कृपा आशीर्वाद देवी लक्ष्मीचा कायम राहतो. त्यामुळे घरात एकाक्षी नारळ ठेवणं देखील खूप शुभ मानलं जातं. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका.